नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याबद्दल एक छोटेसे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा फुले भाषण. महात्मा ज्योतिराव फुले हे एक थोर समाजसुधारक, लेखक आणि विचारवंत होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई आणि वडिलांचे नाव गोविंदराव होते. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाईंशी झाला. त्यांनी सावित्रीबाईंना स्वतः घरी शिकवून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी आणि अस्पृश्यतेच्या विरोधात मोठे कार्य केले आहे. महात्मा फुलेंनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह 3 ऑगस्ट 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि सावित्रीबाई या तेथील पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून समाज प्रबोधन केले. त्यांनी केलेल्या महान कार्यामुळेच लोकांनी त्यांना महात्मा ही उपाधी दिली. महात्मा फुले हे एक थोर समाजसुधारक आणि शिक्षणाचे खरे पुरस्कर्ते होते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.